मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की थ्रिप्स नियंत्रणासाठी साधारण 5 ते 6 असे कॉम्बिनेशन ज्याची फवारणी केल्यामुळे आपल्या पिकामध्ये थ्रिप्सचं नियंत्रण हे 100% झालेलं पाहायला मिळेल. याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स ज्यावेळी आपल्या पानावर येतो किंवा आपल्या पिकावर त्याचा अटॅक होतो, तो खालच्या बाजूच्या आपल्या पानाच्या खालच्या बाजूने तो बसतो आणि खालच्या बाजूने बसल्यानंतर तो जो पाण्यातील रस शोषण करतो आणि रस शोषण झाल्यामुळे आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी इजा होते. इजा होते म्हणजेच काय, तर आपलीच पाने जे आहे ते वाकडी तिकडी होतात. त्याचबरोबर पानाचं जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे ते बंद होते, ते व्यवस्थित होत नाही, ज्यामुळे आपलं पीक जे आहे ते संपूर्ण नष्ट व्हायला सुरुवात होते, खराब व्हायला सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे थ्रिप्सचं नियंत्रण करणे आपल्या पिकामध्ये फार गरजेचं आहे. थ्रिप्स जो आहे तो आपल्याला मिरची पिकावर मोठ्या प्रमाणात जाणवतो, बाकी अन्य देखील पिकावर मोठ्या प्रमाणात जाणवतोच, परंतु याचं वेळीच नियोजन जर केलं तर आपलं पीक जे आहे ते चांगलं सुदृढ, सुरक्षित, चांगलं राहण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि 5 ते 6 असे कोणते कोणते कॉम्बिनेशन आहे, कोणते कीटकनाशक आहे ज्याच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये थ्रिप्सचं नियंत्रण हे व्यवस्थित झालेलं पाहायला मिळेल. सर्वप्रथम जे आहे ते आहे BSF कंपनीचं एक्सपोनस नावाने येतं. एक्सपोनस नावाचं जर कीटकनाशक तुम्ही थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी वापरलं तर अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला एक्सपोनसचे मिळतात. याचं जे प्रमाण आहे ते 17.5 ml प्रति एकर असं घ्यायचं आहे आणि याच्यामुळे आपल्याला चांगलं थ्रिप्सचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. त्याचबरोबर दुसरं कुठलं आहे तर तुम्ही फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ज्यामध्ये तुम्ही घरडा केमिकलचं पोलीस नावाने देखील येतं, ते देखील चांगलं असं कीटकनाशक आपल्या थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आहे. याचा जो डोस आहे तो 8 ग्रॅम प्रतिपंप असा आपल्याला घ्यायचा आहे. तर याच्या देखील वापरामुळे थ्रिप्सचं नियंत्रण हे चांगलं झालेलं पाहायला मिळेल. नंतर आणखी एक आहे 3 नंबरचं, ज्यामध्ये तुम्ही फिप्रोनिल 5% या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते 30 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. हे बाजारी नाव जर आपण बघितलं तर बायर कंपनीचं रिजेंट नावाने येतं, तर तुम्ही रिजेंटचा वापर देखील करू शकता. 30 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर 4 नंबरचं जे आहे ते आहे बायर कंपनीचंच जंप नावाने येतं. तर जंपचं जे प्रमाण आहे ते 2 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि थ्रिप्सचं नियंत्रण हे चांगल्या पद्धतीनं झालेलं आपल्याला दिसेल. जंपमध्ये फिप्रोनिल 80% आहे, त्यामुळे जंपचा देखील वापर तुम्ही थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी करू शकता. तर मित्रांनो, 6 नंबरचं जे आहे ते लॅम्बडा सायलोथ्रिन 4.9% घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं लॅम्बडा सायलोथ्रिन तुम्ही घेऊ शकता आणि याचं जे प्रमाण आहे ते 25 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच शेवटचं जे आहे 6 नंबरचं आणि शेवटचं, ज्यामध्ये तुम्ही दमन कंपनीचं बायो R 303 या जैविक थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी अतिशय चांगलं आहे. ते प्रमाण आहे ते 20 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते 5 ते 6 असे कीटकनाशक जेणेकरून तुम्ही थ्रिप्सचं नियंत्रण आपल्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं करू शकता. तर अशाच पद्धतीने नवनवीन माहितीसाठी Helping Farmers या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.